मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. बुधवारी कार्यालय सुट्टी असते. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. भाग्य आपल्या दारी येते आणि भाग्य आपल्या दारी आलं असताना आपण त्याचं स्वागत करायला पाहिजे. परंतु काही तथाकथित आपल्या वागण्यामुळे, आपल्या व्यवहारामुळे भाग्य हे दूर निघून जाते. 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. ही गोष्ट इंदोर सिटीची आहे. इंदोर सिटीमध्ये मी ज्योतिषविषयक कार्य करत असताना दोघांचा विवाह माझ्यामार्फत ठरला. तरी मी मुलीच्याकडनं बाजू सांगितली होती मुलीकडच्या की हा विवाह शास्त्रसंमत जरी असला, होत असला, मान्यता मिळत असली तरी पण हे जे स्थळ आहे तुम्ही निवडलं आहे, तुम्हाला आवडते आहे आणि शास्त्र पण होकार देते आहे, परंतु वागणुकीच्या बाबतीत, व्यवहाराच्या बाबतीत मात्र हे स्थळ तुमच्या तोडीचं नाही आहे. त्यांनी माझ्या प्रश्नाला प्रश्नचिन्ह देऊन ते बाजूला केलं. साखरपुड्याच्या दिवसाला मी पण तिथेच हजर होतो. तिथे असल्याकारणाने 4 वाजेला साखरपुडा ठरला. त्याच्या अगोदर जेवण करत असताना मुलीकडचे सर्वजण चलबिचल करत असताना मला दिसले, परंतु ते ते बोलले नाही. त्याच्यात विशेषतः मुलगी चलबिचल होती. तिला असं वाटत होतं की आत्ताच हा काहीतरी बोलावं. मी ते समजून गेलो आणि असा हात केला की थांब जरा, कारण वरण पातळ होतं, भाजीमध्ये तेल मसाला काहीच नव्हता, पोळ्या ह्या कशा होत्या पोळ्याच म्हणायच्या, परंतु मुलीकडच्या यांनी अन्न हे पूर्ण ब्रह्म असं समजून ते गिळंकृत केलं. आणि ज्यावेळेला साखरपुड्याची वेळ झाली त्यावेळेला मुलीकडच्यांनी मात्र सोन्याची अंगठी, पॅन्ट पीस, शर्ट पीस, टोपी, उपरणं असा सर्व साज आणला होता. साखरपुडा असताना सुद्धा मुलाच्या आईवडिलांसाठी पण वस्त्रप्रावरणं त्यांनी आणली होती.
वास्तविक हा कार्यक्रम मुलीच्या घरी व्हायला पाहिजे होता, पण मुली दुसऱ्या गावची होती आणि ते माझ्याकडे भविष्य पाहण्याला आले होते, म्हणून तिथेच तो कार्यक्रम झाला आणि गुरुजी हजर राहता म्हणून तो केला गेला. मुलगा हा इंदोर सिटीचाच. ज्यावेळेला साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि साखरपुड्याचा कार्यक्रम सुरू असताना त्यांनी मुलीसाठी जे कपडे आणलेले होते आणि मुलीच्या आईवडिलांसाठी तर काही आणलं नव्हतं, त्याबद्दल त्यांचे काही म्हणणं नव्हतं, पण मुलीसाठी जे कपडे वस्त्रप्रावरण आणलेली होती ती इतकी कमी किमतीची, हलक्या दर्जाची होती. तर ती मुलगी म्हणे की असं जर आहे तर आपलं आयुष्य कसं पुढे जाणार? यांच्याकडे श्रीमंती दिसते, गाडी आहे, सर्व आहे, घर पण चांगल्या स्थितीत आहे, पण वागण्याची पद्धत बरोबर दिसत नाही. काटकसरीचा संसार असावा नसावा असं नाही, परंतु तो खाण्यापिण्याच्या बाबतीत तरी, हौशेमौजेच्या बाबतीत तरी नसावं, असं त्या मुलीच्या लक्षात आलं. आणि मुलीने जे त्यांनी कपडे चढवण्याचं कार्यक्रम होतं द्यायचं, तिथेच तिने हात लावला आणि ती उभी राहून सांगितलं की मला हा विवाह करायचा नाही, साखरपुडा मला याच्याशी जमवायचा नाही. तिने स्पष्ट नकार दिला. का तर तिने स्पष्ट बोलली, ती स्पष्ट व्यक्ती होती. तुम्ही पगार आहे, सगळं आहे, संपत्ती आहे, शेतीवाडी पण आहे, परंतु तुमचा व्यवहारिक गुण हा बरोबर नाही आणि मला यांच्याशी आयुष्य काढायचं आहे, तर मला अशा तऱ्हेने इथे नांदता येणार नाही. साखरपुडा करून साखरपुडा मोडल्यापेक्षा आताच नकार दिलेला बरा, असं तिने स्पष्ट भूमिका घेतली आणि ती नकार दिलेला. पहा किती क्षुल्लक याच्यावरून मुलाकडच्यांना आधीच तर विवाहासाठी वेळ झाला होता, 7 वर्षाचं अंतर होतं तरी ते मुलीने कबूल केलं होतं, परंतु मुलाकडच्यांचं वागणं व्यावहारिकदृष्ट्या हे उचित तिला वाटलं नाही आणि तिला संपूर्ण आयुष्य बरोबर काढायचं होतं. तिचं अगदी बरोबर भूमिका होती, कारण साखरपुडा मोडापेक्षा अगोदरच नकार दिलेला बरा. आणि मुलाच्या भाग्यात असलेलं स्थळ केवळ व्यावहारिक उणीव असताना ते चुकलं. अशा काही गोष्टी असतात की आपल्या त्या क्षुल्लकप्रमाणे आहेत. आता सगळा व्यवहार गिवहार सगळा काही आहे, संपत्ती आहे वगैरे सगळं आहे, मग त्याप्रमाणे राहणीमानही सुधारलं तर पाहिजे. नुसतं घर मकान किंवा वाहन चांगल्या तऱ्हेचं असून पण जे खाद्यपदार्थ आहे, कपडे लत्ते आहे ते इथे बघायला पाहिजे. असं हा विषय इथे संपूया. दुसरा विषय असा माझ्याकडे एकाने मांडला आहे की घरामध्ये मृत्यू होतात, तर मृत्यू झालेला असताना श्राद्ध करत असताना जे पहिले जे व्यक्ती निधन होते त्याचं श्राद्ध महिनाभरात होते, 2 महिने होते, 3-4 महिने होते आणि नंतर दुसरी व्यक्ती निधन होते. तर निधन होत असताना मग त्या दुसऱ्या व्यक्तीचं श्राद्ध करण्याची सुरुवात होते आणि पहिल्या व्यक्तीचं श्राद्ध केलं जात नाही. हा विषय गहन आहे, गंभीर विषय आहे आणि हा असा अनेकांच्या घरामध्ये पायंडा आहे असं त्यांनी मला सांगितलं. परंतु हा चुकीचा पायंडा आहे. वैयक्तिक निधन, वैयक्तिक जीवन, वैयक्तिक चारित्र्य, वैयक्तिक नशीब, दैव हे सगळं वेगवेगळं आहे. पती पत्नी असले, आई वडील असले, भाऊ बहीण असले, आजोबा आजी असले, हे जरी असलं तरी मरण वेगळं असते, मरणाच्या तिथी वेगळ्या असतात, मरणाची कारणं वेगळी वेगळी असतात, मरणामध्ये अंतरसुद्धा असते आणि प्रत्येक व्यक्ती मरणाच्या याच्यामध्ये स्वतंत्ररित्या मृत्यू येत असल्याकारणाने श्राद्ध हे वेगवेगळं केलंच पाहिजे. नाहीतर तुम्ही ज्या व्यक्तीचं श्राद्ध केलं नाही ते रुष्टता येते आणि मग पुढे मग दोष लागतात. दोष म्हणजे घरामध्ये काही लग्न विवाह असले, काही असले तर त्याच्यात अडथळे येतात, विवाह होत नाही, अपत्यप्राप्ती होत नाही, गर्भपातसुद्धा होतात, काही आर्थिक हानी होते, आपत्तीजनक होते, नोकरीचा प्रश्न असतो, नोकरी लागत नाही, दुःख कष्ट समस्या या घरामध्ये उभ्या राहतात, सारखं आजारपण सुरू होते. त्याला कारणं आपण वेगळी शोधतो, पण खरं कारणं हे श्राद्धाचंच असते. श्राद्ध करणं अति महत्त्वाचं आहे. तुम्ही इतर सणवार करा की नका करा त्याच्याबद्दल वाद नाही, देव काही रुष्ट होणार नाही. परंतु ज्यापासून आपण उत्पत्ती झाली आहे त्या उत्पत्तीपासून नतमस्तक होणं आणि त्याविषयीच्या क्रियाकर्मांतर श्राद्ध करणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. ज्याप्रमाणे एखाद्या झाडाला फळं येतात, फळं आल्यावर आपण त्या झाडाची जोपासना करतो, त्याचप्रमाणे आपण जे उत्पत्ती स्थान आहे, जे उत्पत्ती व्यक्ती आहे, आई आहे, वडील आहे, आजोबा आहे, आजी आहे, घराणं आहे, काही आहे, त्यांना विसरता कामा नाही. जी व्यक्ती गेली त्यांचं श्राद्ध हे झालंच पाहिजे. एक व्यक्ती पहिले गेली म्हणून दुसरी नंतर गेली म्हणून दुसरीचंच करावं, पहिलीचं करू नये असं शास्त्रसंमत नाही. श्राद्ध हे प्रत्येकाचं वेगवेगळं त्या त्याच तिथीला त्या त्याच वेळेला करायला हवं.
पंचांगामध्ये लिहिलेलं असतं की पंचमीचं आज श्राद्ध करावं, परंतु पंचमी ही जे पाहायला गेले आपण तर 12 वाजून 5 मिनिटानंतर सुरू होत असते आणि ती व्यक्तीचं निधन 8 वाजता असते. मग काय काय चतुर्थी 4 श्राद्ध कराल नाही. मग पंचमी तिथी दुसऱ्या दिवशी पण असते. मग त्या दिवशी आपल्याला तिथी आहे, वेळ आहे, म्हणून त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी श्राद्ध करायला हवं. श्राद्ध करण्याचं वेळसुद्धा मृत्यू निधनाची वेळ पाळली जावी. अगोदर श्राद्ध केलं म्हणजे तुम्ही अगोदर निधन झाल्याचं दृष्टिक्षेपात येत आहे आणि ते श्राद्ध लागू होत नाही. गाडी ज्या वेळेला येते, गाडी ज्या वेळेला येते, तुमचं रिझर्वेशन ज्या वेळेला असते त्याच वेळेला तुम्ही तिथे सीटवर बसू शकतात आणि तीच सीट तुमची असते. कोर्टापुढे तुमची तारीख आहे, वेळ आहे, त्या तारखे वेळ असेल त्याच वेळेला कोर्ट तुमच्याकडे नजर देते, दृष्टी टाकते, तुमचा विषय टेबलावर घेते. आता ये वेळ नाही. मंदिरात जातानासुद्धा ठराविक वेळा असतात, वेगवेगळ्या वेळा असतात. हे खोल ज्ञान आहे. अनेकदा आपण तीर्थयात्रा करतो, देवपूजा करतो आणि मग लाभ का नाही मिळत? अरे तू ज्या वेळेला जातो त्यावेळेला तू तुझ्या वेळेनुसार जातो. तुला जी ईश्वराने नेमून दिलेली वेळ आहे ती त्या वेळेत जायला हवं तरच लाभ होतो. अनेकांना हे कळत नाही. यासाठी जाणकार ज्योतिषीच लागतो आणि हे ज्योतिषांनी सांगायला हवं. आणि मग काहींचे कॅम्प्युटर वगैरे किंवा इतरत्र याच्यातून आणि मग पुढे त्रास होतो, सहन करावा लागतो, मग दुःख भोगावं लागते, ती गोष्ट वेगळी. असा आहे हा प्रश्न गहन आहे ज्योतिषशास्त्राचा. तर आपल्याला लग्न करायचं आहे, व्यवहार करायचा आहे, वागण्याचा करायचा आहे, कुठे करायचं आहे, तर मान सन्मानाने भरपूर दिलं पाहिजे. कुठेही जाताना आपल्याला प्रेझेंट द्यायचं तर ते हलक्या प्रकारचं देऊ नका. प्रेझेंटातसुद्धा मोठं द्या. तिथे काटकसर करू नका. कोणाला द्यायचं असेल, काही करायचं असेल, देवघरा एक आणखीन मी व्हिडिओ टाकणार आहे पुष्कळसा. एक तो मला आजच सकाळी एकाने सुचवलं की लोक मंदिरात जातात, दक्षिणा टाकतात, खड नारळाची ओटी भरतात, त्याबद्दलचा आपण बोलूया. आज इथेच थांबूया, समापन करूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजचा कार्यक्रमाला समापन करू.